सांगलीमध्ये शेततळ्यात बुडून दोन सख्ख्या भावांचा मृत्यू. शेततळ्याकडे फिरण्यासाठी गेलेल्या दोन सख्ख्या भावांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सांगलीमध्ये घडली. हर्ष अतुल सुखदेव आणि आदित्य अतुल सुखदेव अशी दोन्ही भावंडांची नावे आहेत. सांगलीच्या तासगाव तालुक्यात घडलेल्या या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की हर्ष अतुल सुखदेव वयवर्ष 16 आणि आदित्य अतुल सुखदेव वयवर्ष 12 हे दोघेही आपल्या भाऊ आई वडिलांसह मुंबईहून नेहरू नगरमध्ये राहतात. सध्या ते उन्हाळ्याच्या सुट्टीनिमित्त सांगलीला आपल्या गावी आले होते. शनिवारी ही दोघं भावंड घरात कोणालाही न सांगता शेतातील शेततळ्याकडे गेले. यावेळी दोघेही पाय घसरून शेतातील शेततळ्यात पडले, ज्यामध्ये दोघांचाही बुडून मृत्यू झाला. याबाबतची माहिती मिळताच पोलिसांसह बचाव पथकाने घटनास्थळी धाव घेतली. रात्री उशिरापर्यंत शोध घेऊन या दोघा भावंडांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. दरम्यान घटनास्थळी गावकऱ्यांसह परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. हर्ष आणि आदित्यच्या दुर्दैवी मृत्यूने त्याच्या आईवडिलांसह संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेने संपूर्ण सांगली जिल्ह्यासह तासगाव तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.